आशा मॅडम यांनी करावं. आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आदरणीय सौ स्वामी मॅडम यांचं स्वागत मनपा
Thank you.
हळू, पडू दे, पडू दे, पडू दे, काय टेन्शन घेऊ नका.
Thank you.
Waghmare madam यांचं स्वागत नेहा मॅडम करावं अशी मी त्यांना विनंती करते. वाघमारे मॅडम यांचं स्वागत प्रीती मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
मॅडम, इकडे बघा, पुढे बघा मॅडम.
सावंत मॅडम यांचं स्वागत आतुरतेने वाट पाहत आहात तो कार्यक्रम आता काही क्षणातच सुरू होणार आहे.
Thank you.
बालपण खरंच खूप वेगळं असतं. म्हणतात ना, एक बचपन का जमाना था जिसमें खुशियों का खजाना था. एक बचपन का जमाना था जिसमें खुशियों का खजाना था. चाहत चांद को पाने की थी, पर दिल तितली का दीवाना था. की खबर ना थी कुछ सुबह की, ना शाम का ठिकाना था. थककर आना स्कूल से, पर खेलने भी जाना था. माँ की कहानी थी, परियों का फसाना था. बारिश में कागज की नाव थी, हर मौसम सुहाना था, हर मौसम सुहाना था. त्या कार्यक्रमासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय कांबळे सर आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे.
वर हात करा दोन्ही पण. टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या वाजवा. तुम्हाला टाळ्या वाजवा बघूत बरं, बघूत बरं, तुम्हाला टाळ्या वाजवत आहेत का? अरे, छान वाजताय, पण आवाज कमी येतोय. पाठीमागून आवाज कमी यायला पालकांचा. पालकांचा, आपल्या मुलांचा आपल्याला स्वागत करायचे, त्यांचं अभिनंदन करायचे. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार, जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा सुद्धा व्यायामच आहे. आपल्या हातामध्ये ॲक्युप्रेशर करायचं, आपल्याला हातांचं ॲक्युप्रेशर करायचं, हातांमध्ये आपल्याला रक्तसंचार वाढवायचा आहे. छान, छान, छान. पण त्यांना थांबवणं योग्य नाही, कारण त्यांचा तो तो आनंद आहे, त्यांनी ते व्यक्त करतात. तर पालकांसाठी गेला त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आम्ही पतीपत्नी दोघंजणं आज या ठिकाणी तुम्ही ना आपण जे काही आज आपण इथं आलात, आपण वेळ काढून आलात, आपल्या आज मुलांचं, आज चिमुकल्यांचं, आपण या सर्वांनी आज जे काही त्यांची जी काही आपली आज त्यांच्यातलं जे काही नृत्य सादर करण्याचे जे काही अभिनय असेल ते सादर करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. तर सर्वांनाच तर कुतूहल आहे, मला सर्वांची जाणीव आहे की सर्वजण त्या ठिकाणी वेळ काढून आलेला आहात आणि त्या कार्यक्रमासाठी सगळे आपण आतुरतेने वाट पाहत आहात. त्या अगोदर हा जो सत्काराचा कार्यक्रम हा आहे किंवा आपण लक्षात येत आहे की आपण पण बालपणामध्ये हे जो असं जो काही हसत खेळतपणा जे चिबू म्हणजे बागडतात, खेळतात, बोलतात, तर हे परत बालपण प्रत्येकजण मागत असतं की प्रत्येकाला असं वाटतं की परत एकदा आपण बालक व्हावं. आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये एक बालक असतो, तो बालक प्रत्येकाने या ठिकाणी जिवंत ठेवला पाहिजे. तर आम्ही नेहमी सांगत असतो, आपल्या योग साधनेमध्ये किंवा योगामध्ये किंवा आपल्या वेगवेगळ्या या योगाचे आपण जे हे करतो, व्यक्तीच्या मधला बालक जिवंत आहे तोपर्यंत व्यक्तीचं आयुष्य अजून वाढतं आणि त्याचं आरोग्यसुद्धा छान राहतं. ज्या क्षणाला माणूस प्रकृतीनं किंवा आपल्या विचारानं किंवा आपल्या शरीरानं जेव्हा असं आपण म्हणतो ना, बालकपणा आपण जेव्हा सोडतो, त्यातल्या खेळाच्या माध्यमातून आनंद व्यक्त करतो, सुखदुःख व्यक्त करतो, तशा प्रकारे प्रत्येकाने या ठिकाणी व्यक्त केलंच पाहिजे. तरच आपल्याला शरीराचं जे आरोग्य आहे, आज आपण जे पाहतो की आज आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये जी आपली लाईफस्टाईल झालेली आहे, जी आपली जीवनशैली बदललेली आहे, त्या जीवनशैलीमध्ये आपण खूपच फॉर्मल होत चाललो आहे. त्या सगळ्यामध्ये प्रत्येकाने आपल्या त्याच्यामध्ये आपल्याला बालपण पाहून, त्याच्यामध्ये आपल्या स्वतःला पाहून आपला आनंद शोधायचा आहे आणि तो आनंद या कार्यक्रमाला अजून त्याची शोभा वाढवून जास्तीत जास्त त्याप्रमाणे आपल्याला त्याला कार्यक्रमाची शोभा वाढवून त्याच्यामध्ये स्वतःला पण आपल्याला पाहायचं आहे निश्चित.
सर खरंच खूप पोटतिडकीने सांगतात योगाविषयी, पण आम्ही दिलगिरी व्यक्त सर आणि आदरणीय ढवळे सर यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या अजून स्वागत करण्यासाठी मी सारिका खंडामे मॅडमला विनंती करते की त्यांनी लबडीवर मात करणारे असे लबडे सर, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या परत सरांसाठी. म्हणून पूर्ण करत आहोत. 2 मिनिटं जास्तीत जास्त वाघमोडे मॅडमचं स्वागत करावं.
ढवळे सर आणि मंचावरील शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व अध्यक्षा, या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे प्रत्येक चार शाळेच्या, महापालिकेच्या चार शाळे मिळून या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं आणि ते अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी घेण्यात येत असतो. तर या कार्यक्रमाला अतिशय उत्साह मुलांमध्ये दिसून येतो आणि शिक्षकामध्ये सुद्धा उत्साह अतिशय दिसून येत आहे. त्यामुळं मी जास्त काही वेळ न घेता आता या कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी त्यांना सूचना करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करावी अशी विनंती करतो.
न्यूज वर्तमानपत्रामध्ये झळकवणारे, शाळेला प्रसिद्धी देणारे असे पत्रकार आठवले सर.
नमस्कार, मी आशा घुले कोणे, मनपा प्राथमिक शाळा क्रमांक 10, डॉक्टर आंबेडकर नगर या शाळेत मी कार्यरत आहे. आज या ठिकाणी आम्ही चार शाळेचा मिळून सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. याचं महत्त्व एवढंच आहे की विद्यार्थ्यांमध्ये कलागुणांचा वाव वाढावा, विद्यार्थ्यांचं भीतीचं वातावरण नष्ट व्हावं, हाच एवढा उद्देश आहे. आणि सर्व तुम्ही पाहताय की खूप कार्यक्रम जल्लोषात होत आहे आणि दरवर्षी आम्ही याचप्रमाणे उल्हासात कार्यक्रम घेतो. सगळ्या माझ्या टीमचे, सगळ्या माझ्या शिक्षकांचे, सगळ्या पालकांचे आणि सगळ्या विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आपल्या समोर श्री गणेशा करण्यासाठी येत आहेत.
भूमीचा होईल, माती झालो तर चैत्यभूमीचा होईल, हवा झालो तर जय भीमवालाच होईल.
शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रसारक तुम्ही.
त्याला क्लिअर होऊ द्या आधी, क्लिअर होऊ द्या. वर त्याला बोट क्लिअर. हा, असं आहे, आता घ्या. सर, थोडं पाठीमागे सर. एक सेकंड सर. Thank you.
आहे.
स्वाभिमानाचा निळा कडक क्रांतिकारी जय भीम.
माझ्या भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. माझ्या भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. आला अंगात नाचाय जोश, घराघरात भीम जल्लोष. जय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बास, भर चौकात आमचीच हवा. जय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बास, भर चौकात आमचीच हवा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. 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 मान सन्मानाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा घ्यावा. अय भावा, जय भीम घ्यावा. अय भावा, अरे जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा.
अय भावा, जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. आणि सन्मानाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा घ्यावा. अय भावा, जय भीम घ्यावा. अय भावा, अरे जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा.